नमस्कार. वेगात शेवट पंचमी केसरी सर्जा. सर्जा मित्रांनो आपल्याला अठ्ठावीस ऑगस्टला अ, चौधरवाडी मैदान पाहताना दिसला होता पिस्तूलसोबत आणि या मैदानात सर्जा सेमीला हार झाली होती. तर अ, अर्जुन आणि चित्राने या सेमीच्या काटाकिराच्या लढतीत निकाल घेतला होता आणि सर्जा आणि पिस्तूलची हार झाली. त्यानंतर मित्रांनो सर्जा आपल्या मैदानामध्ये नाही दिसला. त्यानंतर बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर. बकासुर मित्रांनो एकोणतीस ऑगस्टला म्हणजेच अ, अंगापूर आदत हिंद केसरी मैदान पाहताना दिसला होता हौशासोबत आणि हौशासोबत पळत असताना मित्रांनो सेमीला हार झाली होती. तरी त्या सेमीला निकाल घेतला होता अ, पक्षा आणि दिवाण्यानं. त्यानंतर मित्रांनो बकासुर मैदानामध्ये पळताना नाही दिसला. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन. लखन मित्रांनो अ, लखन सध्या अ, बैल पोळायला त्याच्या गावाला म्हणजेच छत्रपती संभाजीनगरला गेला होता आणि तेव्हापासून मैदानात नाही दिसला. तर या तिन्ही नंदींचं आगामी नियोजन कसं असेल, नक्की कोणत्या मैदान पाहताना दिसतील, कोणासोबत पळतील हेच आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेव शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो आता भव्य दिवसी दोन मैदान पार पडत आहेत, ते मैदान कोणते आपण पाहूया. तर Ujjain fans fans club Ujjain fans club Morgaon Shri Ganesh चतुर्थीनिमित्त आयोजित भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान जय गणेश केसरी पर्व पहिले रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला हे पार पडतं आहे. स्थळ आहे मौजे मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये, दोन नंबरला एकाहत्तर हजार एकशे अकरा रुपये, तीन नंबरला एकावन्न हजार एकशे अकरा रुपये, चार नंबरला एकतीस हजार हजार एकशे अकरा रुपये, पाच नंबरला एकवीस हजार एकशे अकरा रुपये, सहा नंबरला पंधरा हजार एकशे अकरा रुपये, तर सात नंबरला अकरा हजार एकशे अकरा रुपये आणि प्रवेश फी असणार आहे अकराशे रुपये. या मैदानात क्वार्टर फायनलसुद्धा होणार आहे. क्वार्टर फायनलला एक नंबरला अकरा हजार, दोन नंबरला सहा हजार, तीन नंबरला पाच हजार, चार नंबरला चार हजार, पाच नंबरला तीन हजार, सहा नंबरला दोन हजार, तर सात नंबरला एक हजार. या मैदानात मेगा फायनल होणार आहे. म्हणजेच सेमीला तीन नंबरला जी गाडी उतरेल त्या गाडीला सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात येणार आहे आणि गटपास विजेत्याला देखील सन्मानचिन्ह देऊन सन सन्मानित करण्यात येणार आहे. असं हे भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान मोरया केसरी पर्व पहिले मोरगाव या ठिकाणी पार पडते. तर दुसरं मैदान अजून एक मित्रांनो पार पडतं आहे गणेश उत्सवानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत पर्व पहिले मौजे गट्टेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी. हे मैदान मित्रांनो दोन दोन सप्टेंबरला पार पडते, दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला. या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे एक लाख रुपये, दोन नंबरला एकाहत्तर हजार, तीन नंबरला एक्कावन्न, चारला एकतीस, पाचला एकवीस, सहाला अकरा हजार, तर सातला दहा हजार आणि प्रवेश फी असणार आहे एक हजार रुपये. असे मोठ्या रकमेचं मोठं मैदान ओपनचं मैदान गट्टेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी पार पडतंय.
मित्रांनो, असे दोन मैदान पार पडत आहेत. वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा. सर्जा नक्की कोणत्या मैदान पाहताना दिसेल? तर मित्रांनो, सर्जा पाहणार आहे एकतीस ऑगस्टला, जे भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान पार पडते मोरगाव या ठिकाणी. अं, सर्जाचा पायरा कोण असेल? तर मित्रांनो, चर्चा चालू आहे की सर्जासोबत आपल्याला मास्तर पाहताना दिसेल. त्यानंतर बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर. बकासुर नक्की कोणत्या गट कोणत्या मैदानात पळेल? तर मित्रांनो, बकासुर पाहणार आहे दोन सप्टेंबरला, जे भव्य दिवस ओपन्स मैदान पार पडतंय गट्टेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी. या मैदानात बकासुर आपल्याला पाहताना दिसणार. बकासुरचा पायरा कोण असेल? तर मित्रांनो, फिक्स पायरा माहीत नाही, पण एक अंदाजित म्हणून अ, बकासुरसोबत आपल्याला कारुंड एक्सप्रेस चिक्या किंवा अ, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन पाहताना दिसू शकतो. मित्रांनो, अ, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन लखन नक्की कोणत्या मैदानात पाहताना दिसेल? तर मित्रांनो, लखनबाबत तर काही फिक्स अपडेट नाही, पण एक अंदाज म्हणून लखन आपल्याला अ, दोन सप्टेंबरला गट्टेवाडी मैदान पाहताना दिसेल. तर मित्रांनो, अ, तुमचं मत काय, बकासूरसोबत नक्की कोण पाहताना दिसेल? कारण सर्वच बकासूर प्रेमींची एक इच्छा असते की बकासूरसोबत नेहमीच एक टॉपचा पायरा पाहताना दिसावा. अ, बकासूर मित्रांनो, आताच हिंदकेसरी मैदान गोल्लाच मानकर ठरला आहे, तीन नंबर केला आहे. तर आजच हिंदकेसरी मैदान प बकासूरची सेमीला हा झाली आणि बकासूर मित्रांनो जास्त करून सेमीला अ, म्हणजेच जास्त करून आदत मैदान पळत नाही, का तर आदत बैल पुरत नाही. त्यामुळेच बकासूर एकतीस तारखेला पाहताना नाही दिसणार. नक्कीच आपल्याला दोन सप्टेंबर पाहताना दिसेल. तुमचं मत काय, बकासूर या मैदानात एक नंबर करेल का? कमेंट करून नक्की सांगा. या मैदानासाठी सर्जा, बकासूर आणि लखनला खूप साऱ्या शुभेच्छा. सात मिनिटं पुन्हा एकदा अपडेट्स आहे भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.